नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महागाव येथे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज बुधवार सव्वीस जून रोजी बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव येथील ग्रामपंचायत येथे सरपंच श्रीमती प्रमिलाताई शेषराव ढोरे यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या फोटोला हार अर्पण करून अभिवादन केले. तसेच आदींनी अभिवादन केले. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांना कोल्हापूरचे चौथे शाहू या नावाने ओळखले जाते. भोसले घराण्यातील कोल्हापूर संस्थानाचे राजे व पहिले छत्रपती शाहू महाराज हे लोकशाहीवादी व समाजसुधारक मानले जातात. राजर्षी शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी शाहू महाराजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली, असे मनोगत महागाव येथील सरपंच श्रीमती प्रमिलाताई शेषराव ढोरे यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी सरपंच श्रीमती प्रमिलाताई ढोरे, गोपाल इंगळे सचिव, मुख्य अध्यापक थोरात सर, तसेच युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे, महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त कोमल सरकडेताई व आशा सरला ढोरे, मंदा डोंगरे, सरोदे ताई व ग्रामपंचायत महागाव येथील गावकरी मंडळी व अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.